इंटरनल खाली क्या है?
थोड़ी बहुत तो आ जाएगी ना.
इतका परफेक्ट बघा ट्रॅप लगाया तूने यार, खरंच. तो फिल्म में देखा ना, तो पोस्टर जैसे पहले बनाते थे.
हाँ हाँ हाँ.
बना सकता है.
हाँ सर, बना बना सकता हूँ सर.
नमस्कार, मी शैलेश कुलकर्णी, कला शिक्षक, निर्मल इंटरनॅशनल स्कूल, पाचोरा. तुम्ही माझ्या ह्या फलक लेखनामधून पाहत असाल, दर जयंती किंवा वेगवेगळे दिन तसेच उत्सा उत्सव, सण या निमित्ताने आम्ही ब्लॅकबोर्ड म्हणजेच फलक लेखन या माध्यमातून समाजाला एक संदेश देण्याचा प्रयत्न करत असतो. तसाच संदेश आम्ही एक मे महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिन या निमित्त या फलकातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण पाहू शकता, या फलकामध्ये मी जे कामगार असतात, <clears throat> हमाल तसेच इतर सर्व प्रकारचे कामगार जे ऊन, वारा, पाऊस या सर्व ऋतू किंवा सर्व परिस्थितीमध्ये आपलं काम चोखपणे पार पाडतात, त्यांच्याबद्दल एक सहानुभूती म्हणून मी या ठिकाणी एका हमालाचं एक कष्ट करत असताना उन्हामध्ये असे एक छानसं चित्र या ठिकाणी फलक लेखनाच्या माध्यमातून सादर केलेलं आहे. धन्यवाद.